ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हैं तों एक संतांठायीं लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरेना। कृपादान केले संती कल्पांती ही सरेना। तुका म्हणे संतसेवा हेची देवा उत्तम, म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरेना. आजच्या सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायच्या गाथ्यामधला दोन हजार सातशे दहा नंबरचा असा क्रमांक नंबर त्याचा आहे. हैं तों एक संतांठायीं लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरेना। कृपादान केले संती कल्पांतीही सरेना। तुका म्हणे संतसेवा हेची देवा उत्तम. अभंग अभंगाच्या वरच्या दोन कडी आज आपण पाहू. हैं तों एक संतांठायीं लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरेना. संताच्या एवढं चरणावर लाभ आहे की त्या लाभा एवढा लाभ आणखीन त्रैलोक्यामध्ये नाही. म्हणविता त्यांचा दास, फक्त एकदा आपण त्यांचे दास झालो रे झालो, पुढे आस उरेना. बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे की संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, किंवा पुढे आस उरेना. माऊली सुद्धा म्हणतात की पार्था जयाची या ठाई अपेक्षे शिरी गावा नाही, मग सुखाशीचा चढावा वर्तती देही. की ज्या ठिकाणी माईक पदार्थाची अपेक्षा आहे त्या ठिकाणी सुखही विसरून नाही आणि त्या ठिकाणी मुक्तीही नाही. कारण माईक पदार्थ हे नाशिवंतचे आणि नाशिवंताची आशा केल्यानंतर नाशिवंताकडेच आपण जाणार आहे. तुकोबाराय अभंगाच्या पहिल्याच अभंगा क्रमांक गाथ्यामध्ये अभंग येरते माईक दुःखाची जनती, नाही आधी अंती अवसान. किंवा समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझे हरिवृत्ती राहो, अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे दूषित जनी जडो देशे, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित जनी जडो देशे. पा ब्रह्मादिक पदासारख्याला जर त्यांनी ठोकरलं म्हणजे त्याचीही सुद्धा अपेक्षा करणं एक चूक आहे. तयापाशी पांडवा अपेक्षेशी नाही रिगावा, मग अवघा सुखाशीच चढावा जयाशी दिशे. किंवा आशेपाशी नाही सुख. नाथ बाबा म्हणतात आशेपाशी नाही सुख, आशेपाशी नाही परम दुःख ते आशा. एवढी ती खतरनाक आशा आहे. आणि ती एकदा गेली रे गेली, आशा एकदा गेली, अपेक्षा एकदा गेली, म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. एकदा ते आशापास निघला म्हणजे ज्याप्रमाणे विहंगम सुटला किंवा सर्प नसल्यावर जसा अग्नी विझून जातो तशा प्रकारे सर्वचे सर्व आणि हे विकार हे माणसाचे चालले जाते. कोणताही काहीही प्रकारचा विकार राहत नाही. पण केव्हा कृपादान केले संती कल्पांती ही सरेना, असा एक आपल्याला प्रसंग सांगेन. तो सगळ्याला माहीत आहे, ज्ञात आहे, तरी सुद्धा या ठिकाणी तो आवर्जून सांगावं लागल. रामायणामधला रामायण ज्यांनी लिहिलं असे ते वाल्मिक ऋषी, त्यांचं पहिलं चरित्र असं होतं की त्यांना वाल्या म्हणत होते आणि ते वाट पाडण्याचा धंदा करत होते, माणसं मारण्याचा धंदा करत होते, लुबाडत होते आणि त्यांच्या जवळचं धन हिसकून घेऊन त्यांना मारतही सुद्धा होते. तर मारण्याचे काही प्रकार असते, मारणे किती काय, आता शास्त्राची गणती म्हणून गणतीनुसार आला वाट सरू की त्याला मारायचं, त्याच्याजवळचं धन लुबाडायचं आणि त्याला विचारायचं तू कोण्या समाजाचा आहे. त्यानं म्हणलं मी ब्राह्मण आहे. तर एक मोहरी एवढा खडा घ्यायचा आणि एका राजनात तो टाकायचा. तर त्या मोहरी एवढ्या खड्यानं नुसत्या ब्राह्मणा ब्राह्मणानं सात राजनं भरले, असा शास्त्राचा सिद्धांत आहे.
रामायण सगळ्याला ज्ञात आहे, वाटलं तर वाचून पाहायचं. हा विषय अध्यात्म रामायणामध्ये. मग इतरत्र किती मारले असतील हे काही सांगता येणार नाही. असा तो एवढा त्या कामामध्ये रंगून गेला होता की किती रंगून गेला होता सांगता येणार नाही. कारण पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही तुझा, त्याला फक्त तेवढंच द्यायचा की मारा लुटा. आणि अशातच त्या वाल्मिकाला, त्या वाल्याला एक दिवस संताची भेट झाली पा. हा, एक दिवस संताची भेट झाली. हे तो एक संतापायी संताठायी लाभ पायी उत्तम, अशी भेट झाली. आता हे नारायण नारायण नारायण, नारद मुनी हे मनोगतीनं चालणारे आणि स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये फिरणारे, आणि सहज त्या वाल्मिक ऋषीकडं वाल्याकडं आले. आता हे होतेच वाटात एक आपला मुदगल हातात घेऊन वाट पाडण्याकरता. हे म्हणे उभा राय नारायणवाले. नारद मुनी म्हणतात की बरोबर राहिले उभे. आता नारदाजवळ काही नव्हतंच. बदे म्हणे तुझ्याजवळ काय येतं ते विना वाजवणं बंद कर, नारायण नारायण म्हणू नको, पैसे टाक पहिले, काय येतं कुठे येतं, काय आहे तुझ्याजवळ ते दे. हात्यार उगारू लागला, मारायला धावू लागला. नारद मुनी आपले शांत चित्तानं होते. खरे म्हणे बा तू हे मारतो कशा करता, हे काम आघोरी आहे, हे करू नये, कशा करता करतो? अरे वा म्हणे कशा करता करतो, मी म्हणे प्रपंचिक माणूस आहे, माझे मुलं बाळ स्त्री हे सगळे आमचं कुटुंब याच्यावरच चालतं, टाक तुझ्याजवळ काय येतं. नारायण नारद म्हणतात की अरे माझ्याजवळ या विण्याशिवाय दुसरं काय आहे? काही नाही माझ्याजवळ, काही नाही, तू काही झडती घे माझी. नाही नाही म्हणे तू चांगला पक्का गुंडा दिसतो, तू लवकर तसा देणार नाही. म्हणून ते मारायचं हत्यार होतं मुदगल, ते मा उगारू लागला. नारद मुनी म्हणतात की अरे तू हे करतो ते हे कशा करता करतो, हे काम घोर आहे, अघोरी कर्म आहे, हे पापात्मक कर्म आहे. हो म्हणे पापात्मक कर्म आहे, याच्या या कर्मापासून पाप तयार होतं म्हणे. आणि या पापाचे वाटेकरी हे खाणारे लोक नसतात, कर्म करणारे जे तू करतो तुलाच भोगणं लागल. म्हणे कश काय, मी हे जे कमावून नेतो हे तर माझी मुलं पोरं सोरं लक्ष्मी आम्ही सगळे जेवतो, मग ते वाटे होणार नाही तर कसं होईल, तर पापाचे म्हणे अजिबात नाही, हे तो तुलाच भोगावं लागल.
हे जमलं नाही म्हणे. हो हो म्हणे, तो तुलाच भोगावं लागेल, जर खोटा असेल तर तू तुपल्या घरच्याला विचारून ये. म्हणून नारदाच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता तो म्हणे मला काढून देशील आणि लगेच इकडं आपलं पाय काढशील, मोठा मला तू साव चोर दिसू राहिला म्हणे, चोराला बोलवतो म्हणे तू. ते म्हणे तू येऊस तर मी जाणार नाही, पण तू असं कर, तू एकदा तुझ्या घरच्या मंडळीला विचारून ये की मी जे हे करतो, जे कमवून आणतो हे पापात्मक असेल तर तुम्ही याच्यात या पापाच्या वाटेकरी वसाल का, भोगू लागसाल का? नारदाचा विश्वास त्याला तसा येईना. नारदाला एका झाडाला त्यानं बांधलं आणि मगच घरी आला. आता कुठं जाशील म्हणे. घरी आल्यावर त्यांची लक्ष्मी सकाळचा पार होता, सारवत होत्या आणि त्या पोत्र्यामध्ये एक विंचू होता, तो डसला त्या बाईला. हे विचारू लागले की अरे मी जे हे कमवून आणतो, मी जे हे वाट पाडून कमवून आणतो, ज्याच्यामुळे किती मी माणसं मारले या कमाईच्या बाई, काय पाप घडलं असेल तर त्याच्यात तुम्ही भोगायचे वाटेकरी होऊ शकता का? तर ते म्हणत नाही होता येणार आम्हाला, कारण कर्म ज्याचं त्याला असतं. आगा कर्मे जै उरावे तीही सुखी दुःखी फळावे, तया भोगाव्या लागी यावे ध्याय का. हा कर्म हे फार बोलत तरी आपण कर्माबद्दल बरेचसे बोललो तर हे मला नाही भोगता येणार तुमचं, किंवा मुलाला नाही भोगता येणार, कारण तुमचा धर्म आहे पती धर्म, तुम्ही कमवून आणा, आम्ही तुम्हाला भाजून घाला. नाही हो म्हणे कसं काय तुम्ही खाऊ लागता तसे भोगू लागायला पाहिजे, म्हणे जमणारच नाही ते. आता म्हणे मला हा विंचू चावला, या बोटामध्ये वेदना आहे, या वेदना तुमच्या बोटामध्ये घ्या बरं थोड्या. अरे त्या माझ्याकडे कशा येतील म्हणे, आता ते तुपलं चावलं तुला तुपलं म्हणे. तसंच गोष्ट ही कर्माची सुद्धा आहे, ज्याचे कर्म त्यालाच फलीभूत होतात, तुमचे कर्म आमच्या वाट्यावर कसे येतील? आणि त्याच एका गोष्टीवर त्या वाल्यानं विचार केला, ठाम झाला आणि मागं आला. नारदाचे पाय धरले. हे तो एक संतांठायीं लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरेना. लाईट लागले त्या वाल्याचे. म्हणे खरंय महाराज तुम्ही म्हणता ते, पण आता मी तर म्हणे चुकलो, कितीतरी आता मी पुढे गेलो या कामात, कितीतरी माझ्या हातो हातून हिंसा झाली, आता मी काय करू या कामाचं प्रायश्चित्त मला काय? तर म्हणत काय नाही, तू फक्त नामस्मरण कर, तू राम नामाचा जप कर. वाल्मिकाचं पडिले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा. माणसं मारायचंच काम होतं, माराच म्हणा जाय. राम म्हणत म्हणजे मारा मारा शिवाय त्याला दुसरं काही ये ना. पण संत मोठे हुशार असतात, करुणी सायास शिकविते. हा, मग आता विचार केला की याला मारा येत, राम येत नाही, म्हणून मारा राम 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 म्हणता म्हणता मारा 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 म्हणता राम राम तयार होत. मारा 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 मा असं त्याला शिकवलं. आणि ते ज्यावेळेस राम नामाची ध्वनी स्पष्ट झाली त्यावेळेस नारदानं सांगितलं की इथं बसा आणि राम नामाचा जप करा. वाल्मिकानं ते ऐकलं. म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरे ना. युगानुपरत्वे माणसाचं आयुष्य खूप होतं. ही त्रेतायुगातली गोष्ट आहे. त्या टायमात त्रेतायुगात माणसाला दहा हजार वर्ष आयुष्य होतं. पुढे द्वापारामध्ये त्याच्यावर एक शून्य कमी झालं, कलियुगामध्ये एक शून्य कमी झालं, अशा प्रकारचं ते आयुष्य कमी झालं. पण त्रेतायुगामध्ये दहा हजार वर्ष आयुष्य होतं. आणि असे ते वाल्मिक तपश्चर्या करत होते. दोन्ही बाजूना चहू बाजूनी शरीराच्या वारुळ चढलं आणि जो दंडा होता माणसं मारायचा तो पाठीशी राहून टेकून बसलेले होते. त्या दंड्याचं झाड झालं. एवढं तप ते फलीभूत झालं की त्या वाळेल लाकडाला सुद्धा हिरवी पालवी फुटली. आणि मग नंतर बारा चौदा काय वर्षांना असतील त्या रस्त्यानं वाल्मिक आले, नारद मुनी पुन्हा आले आणि पाथे तर त्या ठिकाणी वारुळ झालेलं होतं. म्हणून त्या वारुळात कान लावला तर ध्वनी येत होता, राम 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 राम. नारद मुनीने ते वारुळ खोदलं आणि त्याच्यातून दैदिप्यमान असा वाल्मिक ऋषी निघाला. वाल्याचा वाल्मिक झाला. हा तुका म्हणे नाम निर्वाणीचा बाण, त्याचे अभिमान नाही तुम्हा, कोळियाची कीर्ती वाढली गहन. अशी त्या कोळ्याची कीर्ती एवढी वाढली की आजही त्यांनी पुढं राम जन्माला येणार होते. काही काळ होता तर अगोदर रामचरित्र लिहिलं म्हणजे रामायण. त्या रामायणाचे शतकोटी प्रकार झाले, परंतु एवढी ईश्वराची कीर्ती त्यामध्ये वर्णन केलेली आहे की अरे बाप बाप, शतकोटी रामायण.
वाल्ह्याचा वाल्मिक झाला तो शतकोटी रामायण वदला. कोळियाची कीर्ती वाढली गहन केले रामायण रामादी. पण कव्हा म्हणविता त्यांचा दास पुढे आस उरेना. कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. अशा प्रकारे या नामाचं महत्व आणि संत सेवेचं महत्व, संतांचा दास होण्याचं महत्व या याच्यामध्ये आपण प्रस्थापित केली. आजची सेवा आपण इथं थांबू. झालेली सेवा तुमच्या या संत महंताच्या चरणी समर्पण करून सेवेला इथंच पूर्णविराम देऊ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.